जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव टोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी बस ठीक है ना साहब ओके जि पीपल्स पार्टी एक आंदोलन रिएक्शन चालू है या आंदोलनाचे महाराष्ट्राचे नेते रमेश ने बाळे आणि जिल्हाध्यक्ष हे सर्व प्रमुख या ठिकाणी आमचे पोस्टाला बसलेले आहेत त्यांनी केलेल्या मागण्या खूप रास्त आहेत जे महिलांवरती अत्याचार होत आहेत जरी अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही मागणी अत्यंत योग्य आहे आणि बदलापूरमध्ये झालेले जी घटना आहे या घटनेच्या अनुषंगानं प्रत्येकाची भावना तीव्र आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनीसुद्धा फास्ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवण्याचा निर्णय घेतला आज जी न्यायिक बाब आहे परंतु सरकारच्या वतीनं शंभर टक्के त्या ठिकाणी त्या नारात आम्हाला जास्तीत जास्त शिक्षा होईल याची भाई राज्य सरकारचा एक आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना देतो दुसरी उमेदवारांची आणि त्यांच्या पक्षाची मागणी आहे कसल्याही परिस्थितीमध्ये आत्ता आपण पाहत आहे जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज गुटखा मावा त्याची विक्री फार मोठ्या प्रमाणावर सुरू होती परंतु त्यापेक्षा भयानक स्थिती गांजा विक्रीची परवा एका पोलिसांवरती या ठिकाणी हल्ला झाला हा हल्ला फार चुकीचा होता त्या मुलांनी गांजावरून हल्ला केला होता वाढता गांजाचा वापर हा तरुणांमध्ये निश्चित धोकादायक आहे आणि त्याच्यातून होणारी गुन्हेगारी ही महाभयानक आहे यासाठी ज्या उपाययोजना हो आहेत त्या उपाययोजना हो तिला पोलीस जिल्हा करा प्रमुखांनी कराव्यात अशा पद्धतीचं मी स्वतः त्यांना फोन करून या ठिकाणी सूचना करणार आहे विनंती करणार आहे ही सगळी जे आंदोलनाचे जे प्रश्न आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत समाजासाठी फार महत्त्वाचे आहेत आणि नवीन सुबारे नेहमीच सामाजिक आंदोलन करत असतात आणि त्याच्यातून त्यांना न्याय मिळत असतो मी आपणास निश्चित या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून गाई देतो ज्या मागण्या आमच्या सहयोगी पक्षानं या ठिकाणी केलेल्या आहेत दादा आणि त्यांची जिल्हाध्यक्षांनी केलेल्या आहेत त्या निश्चित मी मान्य करू त्या ठिकाणी सांगतो आंदोलन शिवाय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांनी एक आंदोलन केलं जिल्हा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांचं त्या जे जिल्ह्यातले मटका आणि गुटखा आणि जुगारा नसेल त्यातल्या त्यात त्यांचं म्हणणं आहे की जो कांजा फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे त्याच्यासाठी जे काय करता येईल ते सर केलं पाहिजे आपण सर आणि आपला एक प्रतिनिधी पाठवला सर इकडे चर्चा करायला हां सर म्हणजे आम काय आहे तुमची चर्चा होईल सकारात्मक बोलाल आणि मग काहीतरी त्याचा तोरगा निघायचा तीन दिवस झालंच बसलेलं हां सर प्लीज पाठवा सर